हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओ. तू कर चहा घेते तुमच्या. हॅलो हॅलो, हाय. तुला बरं वाटतं आता? हम्म काय झालं तुला? आ पोत नाही वरवडू बाळ. काय करायचं आज आपल्याला? आपल्याला काय करायचं आज? हम्म खायला काय करायचं? हम्म काय करायचं नीट सांग. ते पीठ नको घेऊ. बट्टी, डाळ बट्टी. काय करायचं? पीठ. तू पीठ खाती का? पीठ खाते तू? हम्म मग आज आम्ही डाळ बट्टी करणार आहे. जाय मग, नाही पीठ नाही देणार मग. बोलती का? बोल मग लवकर. पाणी नको सांगू, तू बोल लवकर. हम्म सांगितलं ते तर तू बोलतच नाही भामटी. दादू कुठे गेला तुझा? हम्म दूर गेला. समीर दादाकडे गेला. हम्म आला आला. मम्मा मम्मा करत, मम्मा मम्मा करतोय म्हणजे दादू आला. कुठ फिरतो तू? कुठे गेलता? चला तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज बट्टी, डाळ बट्टी. तर ह्या बघा डाळ बट्टीचं पीठ आहे. यात गहू, मका, सोयाबीन, हरभऱ्याची डाळ सब मिक्स करून दळून आणलेलं आहे. मग ते आपण टाकूया आता ओवा, थोडासा सोडा टाकू. थोडासा सोडा टाकलाय आणि मीठ, मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेऊया. तो म्हणतात बारीक आवाज कसला येतो, तर कुकर लावले त्याचा आवाज येतोय बारीक. मी याला आता मी मिक्स करून <clears throat> भिजून घेते. याला असं तेलाचं हे मिक्स करायचं थोडंसं. चला आता मी मिक्स करून घेते, कारण मला आता तुम्हाला भिजवताना नाही दाखवता येणार, कारण व्हिडिओ पण मलाच करायचा आहे आणि ते हे पण मलाच करायचं आहे. त्यामुळे मला मोबाईल नाही पकडता येणार, एका हाताने एका हाताने नाही करता येणार. त्यामुळे चला आता मी भिजून घेते.
तर हे बघा, पीठ असं मळून झालेलं आहे. आता याला थोड्या वेळ असंच भिजू द्यायचं. नंतर पुढं बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी नंतर. आज पीठ मळून घेतलेलं आहे. चला आता मी वरणाची तयारी करते. त्या वट्ट्यावर अंशिकानं सगळं पाणी वगैरे सांडून ठेवलं, लय आगाव झाली ती. वर बसव म्हणे, सगळं पाणी वगैरे सांडून ठेवलं तुम्ही बघा. चला आता मी वरणाची तयारी करून घेते. बघा पाणी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये तिचे बॉल गोळे करून उकडून घ्यायचे. थोडंसं तेल टाकू आणि मीठ टाकू. तर थोडंसं तेल आणि मीठ टाकलं. आता हे पाणी उकळून घेऊन त्यामध्ये याचे छोटे छोटे गोळे करून टाकायचे. याचे छोटे छोटे बॉल करून पाणी उकळले, या ते बॉल उकडून घ्यायचे. उकडून घ्यायचे त्याला. इकडं वरणाची तयारी चालू आहे. इकडं हे बघा काय चालू आहे. हम्म फ्रुटी पिती. सर्दी किती झाली तुला? हम्म नाही झाली? सांडन तसं तसंच प्यायचं नळीनं. चला आता आपण वरण करून घेऊया. तेल ठेवलेलं आहे गरम व्हायला. मोहरी टाकूया, जिरे मोहरी आणि आता लसूण टाकू, म्हणजे तो लाल होईल. वरण एकदम आम्ही सिंपल करतो, मी मसाले वगैरे नाही वापरत जास्त काही. कॅमेरा थोडासा इकडं तिकडं होतोय कारण <clears throat> मीच करते आणि मीच कॅमेरा पकडते ना, त्यामुळं समजत नाही इकडं बघू का तिकडं बघू. थोडंसं ॲडजस्ट करून घ्या.
वरण थोडंसं लाल झाला का ते, सॉरी वरणच आलं, लसूण थोडासा लाल झाला का कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता धुतलेला आहे त्यामुळं तो पाण्याचा आहे ना हे होतो. टाकूया टोमॅटो, याच्यातच टाकते मी कारण ते जास्त हे नाही होत. काय चाललंय? झाली नाही का अजून फ्रुटी पिऊन? हा संपलंय ना ते, टाकून दे बाहेर नेऊन. ही एक आली कार्टून. असंच चालू राहतं फ्रेंड्स, काय सांगावं, एक एक काम. हम्म टोपी संपली आता, खाली वय वर नको चढू, पडशील त्या डब्यावर. हे बघा बघा कसे काम आहे, हे असं काम राहतं सांभाळून म्हणलं का. पडशील ग बाई तू चिमुताई. आता टाकूया लाल तिखट. हा गणपती आणलाय तुमच्या पप्पांनी, जा बाहेर. लाल तिखट हळद थोडीशीच टाकते कारण मी आधी हळद टाकलेली आहे वरण शिजायला. टाकूया वरण. ए थांब दोन मिनिटं गुडिया, कशी रडती फोन साठी तू. हम्म आता टाकूया मीठ. कोथिंबीर. काय करते तू? वरणाला फोडणी देऊन झाले कारण बट्ट्यांना वरण एकदम पातळच लागतं, त्यामुळे पातळ केलंय, घट्ट नाही खावत ते बट्ट्यांसोबत. चला तर हे शिजलं का बघू आपण. हो हम्म तर आपण बघूया हे उकळलं का तर. चमचा ग. चला तर आपण बघूया बट्ट्या झाल्यात का तर. बघा.
झालेले आहेत ह्या उकडून. चला आता आपण याला काढून घेऊया. हम्म. हम्म? काय? हम्म? पप्पा, तू पप्पा आहे का माझे? हम्म? तू आली बाई, ती माझे पप्पा आहे असं ती बोलती, खेळते, तिच्या पप्पांची नक्कल करते. मी अंशिका आणि ती तिचे पप्पा, असं काय पण खेळत राहते अंशिका आमची. काढून घेतलेले. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झालं का मग कापून आपण तळूया. हे बघा काय चालू आहे बाई. हे पसारा हे देवांश आणतो बरं का. हे सगळं आमच्या किचनमध्ये एवढा राडा दिसतोय का तुम्हाला? हे देवांशनं केलेलं आहे सगळं. हे बघा, हे हे तर याचं विचित्रच जग राहतं हाय ना. काय काय देऊ? तुझं नाक दाखव मला इकडे एकदा, इकडे ये. तुझं नाक दाखव. दात घासायचे कवा काय करती. चला आता आपण तळून घेऊया. बघा तेल गरम झालेलं आहे. अशा अशा फोडी करून तळून घ्यायच्या. बघा मी ही रेसिपी माझ्या माहेरची आहे, कारण इकडं बट्ट्या जास्त कोणी खात नाही आहे, त्यामुळं करत नाही. तेल खूप तापलं होतं त्यामुळे ते टाकताच लाल झाले. मला बट्ट्या आवडत्या का मला नक्की सांगा. मी आवडत असेल तर खायला या. बघा अशा तळून घ्यायच्या. इकडं वरण मस्त अशा लागतात. अंशिकाच्या पप्पांना खायचे होते त्यामुळं आणि केले आहेत.
तुम्हाला आवडते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाला बट्ट्या आवडतात नक्की करून पहा, खूप छान होतात. आता सर्वच करतात म्हणून एवढं काही नाही. चला आता आपण काढून घेऊया. हे बघा आपली डाळ बट्टी अशी काही झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा डाळबट्टी. आणि मग अशी एकदम खुसखुशीत होते. हे का हातानं तोडली तर तुटते. तर बघा अशी काही झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ थोडा मोठा होईल तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. तर सगळ्यांनी काळजी घ्या. Tata, bye bye, take care.